नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय जारी केला आहे, ज्यामुळे निवृत्तीच्या वेळी त्यांना आर्थिक लाभ मिळणार आहे. या नवीन निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीच्या योजनांमध्ये सुधारणा होणार असून विशेषतः जे कर्मचारी वर्षाच्या मध्यात किंवा शेवटी निवृत्त होतात त्यांना विशेष लाभ मिळेल. हा निर्णय कर्मचाऱ्यांमध्ये आर्थिक स्थैर्य वाढवण्याच्या दृष्टीनं टाकलेले एक पाऊल आहे. त्यामुळे त्यांच्या भविष्यातील नियोजनाला बळ मिळेल. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत सरकारी सरकारी निवृत्तीच्या नियमामध्ये बदल केले आहेत. नवीन आदेशानुसार तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे जे निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पेन्शन आणि इतर लाभामध्ये वाढ मिळेल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या टप्प्यात आर्थिक फायदा होईल. कार्मिक आणि प्रश कार्मिक आणि प्रशिक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या आदेशात सर्वोच्च न्यायालयाच्या वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या निर्णयाचा हवाला देण्यात आला आहे. या आदेशानुसार जे कर्मचारी तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होतात त्यांना एक जुलै किंवा एक जानेवारी रोजी वेतनवाढीचा लाभ घेता येईल. यापूर्वी कर्मचाऱ्यांना वेतनवाढीची तारीख निवडण्याची मुभा होती, परंतु आता नवीन नियमामुळे निवृत्तीच्या वेळी त्यांच्या पेन्शनमध्ये सुधारणा होईल. हा बदल कर्मचाऱ्यांच्या हितासाठी घेतलेला महत्त्वाचा निर्णय आहे. All India in All India N P S Employees Nash Federation या निर्णयाचे जोरदार स्वागत केले आहे. फेडरेशनने राष्ट्रीय अध्यक्ष मनजीत सिंग पटेल यांनी सरकारने राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एन पी एस अंतर्गत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना काल्पनिक वेतनवाढीचा लाभ देण्याची विनंती केली होती. या निर्णयामुळे सरकार केंद्र सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीच्या काळात अधिक आर्थिक सुरक्षितता मिळेल असं पेन्शनचं म्हणणं आहे, फेडरेशनचं म्हणणं आहे. महागाई भत्त्याची सद्यस्थिती. सध्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे, जो मार्च दोन हजार पंचवीसमध्ये लागू झाला. हा भत्ता जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या समायासाठी आहे. आता जुलै ते डिसेंबर जुलै ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी महागाई भत्त्यात नवीन वाढ अपेक्षित आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत ही शेवटची वाढ असण्याची शक्यता आहे, कारण एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठव्या वेतन आयोगाची शिफारसी लागू होण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली. सर, व्हिडिओ सुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.